कर्जत तालुक्यात येत असलेले रायगड हॉस्पिटल येथे एक तेरा मार्च रोजी रात्रीच्या सुमारास कुंडलस गावातील यशवंत राघो चंचे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांना रात्रीच्या सुमारास रायगड हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणण्यात आले. कर्जत तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हृदयविकारावरती शस्त्रक्रिया करण्यासाठी यंत्रणा व डॉक्टर उपलब्ध नाहीत. अशा परिस्थितीमध्ये रायगड हॉस्पिटल यांनी कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांना तात्काळ हृदयविकारावरती उपचार मिळावे याकरिता हृदयरोग तज्ज्ञ सल्लागार डॉक्टर संजय तारलेकर यांना उपलब्ध करून रायगड हॉस्पिटल येथे एकोणीस मार्च रोजी यशवंत चंचे वय वर्ष पासष्ट यांच्यावरती यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. अतिशय कमी दरामध्ये ही शस्त्रक्रिया करण्यात आल्याचे चंचे यांच्या कुटुंबियाकडून सांगण्यात आले. तसेच रायगड हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा उपलब्ध झाल्याने याचा स्थानिक नागरिकांना मोठा खूप मोठा फायदा होणार असून तात्काळ उपचार मिळत असल्याने बदलापूर अन्यथा पनवेलकडे जाण्याची आवश्यकता भासणार नाही. रायगड न्यूज, कर्जत.
आमचा पेशंटला गुरुवारी आम्ही संध्याकाळी इथे घेऊन आलो. आ, त्यांना एक अटॅक आलेला. अटॅक आल्यानंतर आम्ही इथे त्यांना घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर तिथे आम्ही त्यांना ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर त्यांच्यावर उपचार चालू झाला. उपचार चालू झाल्यानंतर व्यवस्थित त्यांचे उपचार चालू झालेले आहे. आणि नंतर आम्ही कुशाग्र सर यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं, आपल्या पेशंटमध्ये उपचार होऊ शकतो, पण त्याच्यावर थोडा वेळ थांबायला लागेल, थोडी काहीतरी ते प्रक्रिया आहे, ती त्यांची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एक दोन दिवसानंतर आम्ही त्यांचं ऑपरेशन करू. आणि त्यांनी आज संध्याकाळी अं, सातच्या दरम्यान त्यांना ऑपरेशनसाठी नेलं आणि त्यांचं ऑपरेशन आज सक्सेसफुल केलेलं आहे.
किती तारखेला पेशंटला आणलं होतं?
गुरु गुरुवारी
चार पाच दिवस झाले. होळीच्या दिवशी, होळीच्या दिवशी.
हां, होळीच्या दिवशी
काय होती त्या टायमाला त्यांची कंडिशन काय होती?
क्रिटिकल कंडिशन
क्रिटिकल होती. आम्ही कर्जतवरून डायरेक्ट इकडे शिफ्ट झालो.
आम्ही सरांवर विश्वास ठेवला, त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
आता आपल्या कंड पेशंटची कंडिशन कशी आहे?
आता जे व्यवस्थित आहे.
कर्जतवरून सर्व पेशंटला एकतर अंबरनाथ, डोंबिवली इकडे जावं लागतं किंवा पनवेल या भागामध्ये जावं लागतं. आणि कर्जतच्या आसपास ज्या असणाऱ्या गावांना हे हृदयविकारासाठी फार मोठा म्हणजे पेचीदा प्रॉब्लेम आहे. याच्या या ठिकाणी प्राथमिक सुविधा जरी उपलब्ध असली तरी जे टर्शरी केअर जी आहे ती उपलब्ध नसल्यामुळे आता माझ्या परीने मी एक प्रयत्न चालू केलेला आहे आणि तासगावकर सरांच्या म्हणजे मदतीने आम्ही आता या ठिकाणी कॅथलॅब जी आहे ती म्हणजे ज्याच्यामध्ये आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करतो अशी प्र अशा प्रकारची आम्ही मशीन इथे अत्याव अत्याधुनिक सु सुविधा आता इथे आम्ही चालू केलेली आहे. या अंतर्गत आजच एक चोपन्न वर्षाचे एक ग्रस्त त्यांची आज मी एक इमर्जन्सी अँजिओप्लास्टी केलेली आहे. त्यांचं हृदय साधारण वीस टक्केच काम करत होतं. हायरिस्क केस होती, तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी ती पेशंटला कॉन्फिडन्समध्ये घेऊन आणि ती सक्सेसफुली आता झालेली आहे. अशा प्रकारचे जे ज्या लोकांना छातीमध्ये दुखतं आहे, चालल्यानंतर दम लागतो आहे, चालल्यानंतर छातीमध्ये दुखतं आहे, या लोकांनी प्राथमिक तपासणी करून घेण्याची, ई सी जी, त्याच्यानंतर स्ट्रेस टेस्ट आहे, इको आहे, ही सर्व सुविधा या हॉस्पिटलमध्ये आता कमी किमतीमध्ये उपलब्ध केल्या गेलेल्या आहेत. तर त्याचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा आणि त्या त्याच्यातून इथून तुम्हाला पनवेल आणि परत नवी मुंबई आहे, अंबरनाथ, डोंबिवली इकडे जाण्याचं तुम्हाला कष्ट न करता इथे तुम्ही सुविधा घेऊन एकदा हॉस्पिटलचा अनुभव घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला हॉस्पिटलचा लोकांची लोकां लोकं पाठ फिरवत आहेत, पण आता आम्ही आता ठरवलेलं आहे की थोडं अवेअरनेस वगैरे करून या ठिकाणी जर आमची काही मदत लोकांना इथल्या झाली तर ती योग्य राहील असं मला वाटतं आहे आणि याच्यातून खूप सारे जीव वाचतील आणि पुढच्या भविष्यामध्ये या ठिकाणी पुढे आम्ही बायपास ऑपरेशन हे ते सगळं आम्ही करू शकू. पण पेशंट जर नाही आला तर आम्ही कसं करणार आहे? तर पेशंटनी या सर्व सुविधा ज्या उपलब्ध आम्ही केलेल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा. लाभ घ्यावा म्हणजे आपल्या वाईट वेळ वेळेमध्ये तुम्ही उपचार घेण्यासाठी इथे आले तर तुम्हाला आता उपचार मिळू शकतो याची खात्री आता तासगावकर सरांनी आता दिलेली आहे. त्यामुळे हळूहळू हे डेव्हलप होईल, असं लगेचच एखादी गोष्ट डेव्हलप होत नसते. पण या इथल्या सर्व या कर्जतच्या पंचक्रोशीत राहणाऱ्या लोकांसाठी एक अशी पर्वणी आहे जी सरकारने काही उपलब्ध करून नाही दिली, पण एक तासगावकर सरांच्या माध्यमातून हे उपलब्ध आलेले, आम्ही त्याला सपोर्ट करतो आहे आणि याच्यामध्ये पेशंटचाही फायदा जास्त होऊ शकतो. तर आजची जी आम्ही जी प्रोसिजर केली आहे, गंभीर प्रकारची प्रोसिजर होते आणि असं चॅलेंजिंग होतं आणि चॅलेंजिंग केस एकदम विदाऊट एनी कॉम्प्लिकेशन सक्सेस झालेला आहे.